आशियातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे ओळखले जाणारे हे मंदिर आहे आणि ह्या मंदिराचं जे लोकार्पण आहे, उद्घाटन सोहळा जो आहे तो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेला आहे आणि हे मंदिर जे आहे ते नऊ एकरमध्ये पसरलेले आहे. तर नमस्कार, आज मी तुम्हाला घेऊन आलेले आहे श्री श्री राधा मदन मोहनजी मंदिर येथे. तर हे मंदिर आहे नवी मुंबईच्या खारघर येथे आणि सेक्टर तेवीसमध्ये हे मंदिर आहे. तर मी तुम्हाला आज इस्कॉन मंदिर जे आहे ते दाखवणार आहे. तर गेटमधून एंट्री केल्यानंतर आपल्याला उजव्या साईडला शूजचं स्टँड दिसते. खूप मोठा मंडप घातलेला आहे शूज स्टँडसाठी. तर इतका मोठा मंडप का असेल, तर आज सोमवार आहे आणि सोमवारी अजिबात गर्दी नाही आहे, पण शनिवार आणि रविवार इथे प्रचंड गर्दी असते. म्हणजे मंदिराच्या मुख्य द्वारापासून ते ह्या गेटपर्यंत, पाठीमागच्या गेटपर्यंत लाईन असते. त्याच्यामुळे इतके सारे शूज ठेवण्याचे रॅक आहेत. तर इथे आपण सेफली शूज ठेवू शकतो, म्हणजे कुठेही गहाळ होण्याची शक्यता नाही आहे. आणि इथे शूज चपला ठेवण्याचे अजिबात पैसे घेतले जात नाही, त्याच्यामुळे एकदम बिनधास्त आपण शूज ठेवू शकतो. आता इथून एंट्री केलेली आहे. शूज स्टँड आहे, त्याच्या समोरचा जो मंडप आहे तिथे भाविकांसाठी महादान, अन्नदान केलं जातं. तर हे अन्नदान जे आहे ते फक्त रविवारच्या दिवसालाच होतं, त्याच्यामुळे आता हे एकदम बंद आहे, शांत शांत वातावरण आहे. तर तुम्हाला जर इस्कॉन मंदिराला भेट द्यायची असेल तर तुम्ही सोमवार ते शुक्रवार ह्या दिवसांमध्येच या. रविवार आणि शनिवारचा जर प्लॅन करत असाल तर भरपूर गर्दी भेटेल, भाविकांची भरपूर गर्दी असते शनिवार रविवार आणि इथपर्यंत लाईन असते पूर्ण त्या मंदिराच्या मुख्यद्वारापासून. त्याच्यामुळे शनिवार रविवार येण्याचं धाडस अजिबात करू नका. तर इस्कॉन मंदिराचं टायमिंग जे आहे ते सकाळी साडेचार वाजल्यापासून दुपारी एक वाजेपर्यंत आणि त्याच्यानंतर संध्याकाळी सव्वा चार वाजल्यापासून रात्री नऊ वाजेपर्यंतच हे इस्कॉन मंदिर जे आहे ते ओपन असणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त इस्कॉन मंदिर जे आहे ते बंद असणार आहे. त्याच्या या मंदिरात यायचं आहे तर खारघरला सेंट्रल पार्क आहे, त्याच्या बरोबर बाजूला हे इस्कॉन टेम्पल आहे. आणि मी ह्या इस्कॉन टेम्पलचं जे लोकेशन आहे ती त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर तुम्ही त्या लिंक ओपन करून पण ह्या मंदिरापर्यंत येऊ शकता. आणि ह्या मंदिराचं जे नाव आहे ती श्री कृष्णाला समर्पित करून त्या मंदिराचं नाव ठेवलेलं आहे श्री श्री राधा मदन मोहनजी मंदिर. तर हे मंदिर जे आहे ते किती मोठा एरिया आहे तुम्ही इथूनच बघू शकता. तर हे मंदिर एकूण नऊ एकरमध्ये पसरलेले आशियातील दुसरे सर्वात मोठे इस्कॉन मंदिर आहे असे सांगितले जाते. ह्या मंदिराचा जो लोकार्पण सोहळा होता तो पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसला पार पडला आणि हा सोहळा पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते पार पाडलेला आहे. आणि ह्या मंदिराचं काम जे आहे ते बारा वर्षापासून प्रगतीपथावर होते आणि ते काम पूर्ण झालेलं आहे. ह्या मंदिरामध्ये एकूण तीन हजार भाविक एकत्र बसतील इतकी मोठी व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि शिवाय इथे जर तुम्ही रविवारी येता तर तुम्हाला मोफत प्रसादाची व्यवस्था केलेली आहे. का सोमवार टू शुक्रवारमध्ये कधीही या, हे मंदिर रिकामच दिसेल. आणि हे मंदिर जे आहे ते पांढऱ्या आणि तपकिरी रंगाच्या संगमरवरी दगडापासून बनवलेलं आहे. आणि ह्या मंदिराच्या उभारणीसाठी आजवर दोनशे कोटी खर्च झाले असं अशी माहिती आहे. आता आपण आलेलो आहोत, हे पूर्ण मंदिर जे आहे ते संगमरवरी दगडापासून बनवलेलं आहे. दुपारचे कडाक्याचं ऊन जरी असेल तरी हा दगड जो आहे तो गरम होत नाही, त्याच्यामुळे एकदम थंड दगड आहे संगमरवरी. आता आपण मुख्य प्रवेशद्वार जो मंदिराचा आहे तिथे आलेलो आहोत, पण इथे तुम्हाला बॅरिगेटर लावलेलं दिसतंय, तर आपल्याला मंदिरामध्ये इथून आतमध्ये प्रवेश करायचा नाहीये. तर मंदिराच्या डाव्या साईडला वळून आपल्याला ह्या साईडने मंदिरामध्ये प्रवेश करायचा आहे. तर इथे तुम्ही बघाल की किती मोठा एरिया आहे मंदिराच्या वरती, म्हणजे खाली पण आपण भरपूर मोठा एरिया बघितला आणि मंदिराच्या बाजूला पण इतका सुंदर आणि मोठा एरिया आहे. इथे बघाल की खूप सुंदर असं बनवलेलं आहे आणि सगळं संगमरवरीचं काम आहे. तर इथून आपल्याला मंदिरामध्ये एंट्री करायची आहे. आता इथे महत्त्वाचं म्हणजे मंदिरामध्ये मोबाईल फोन अलाउड नाही आहेत, पण आम्ही परमिशन घेऊन ही व्हिडिओ केलेली आहे, त्याच्यामुळे मंदिरामध्ये फोटो किंवा व्हिडिओ करताना एकदा तुम्ही विचारा आणि त्याच्यानंतरच फोटो आणि व्हिडिओ करा. तर आता मुख्य मंदिर जे आहे त्या मंदिराच्या आतमध्ये आपण आलेलो आहोत आणि ह्या मंदिराच्या आतमध्ये तीन गाभारे आहेत, तर तुम्हाला तिन्ही गाभाऱ्यांचं दर्शन मी देणार आहे. तर चला आपण आता दर्शन घेऊया.
तर आता आपलं दर्शन जे आहे ते झालेलं आहे आणि इथे प्रत्येक भिंतीवरती हे असं चित्र कोरलेले आहेत. तर इथे मला त्या साईडला व्हिडिओ करता येत नाहीये, त्याच्यामुळे मी तुम्हाला लांबूनच दाखवते. आणि छत, मंदिराचं जे छत आहे ते तुम्ही बघाल, खूप सुंदर असं छत रंगवलेलं आहे. आणि इथे काहीतरी एक प्रथा आहे की ते मुकुट जे आहे ते प्रत्येकाच्या डोक्यामध्ये घालत आहेत. तर ती कोणती प्रथा आहे ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि छताबद्दल बोलायचं गेलं तर गुलाबी, हिरवा आणि पांढरा आणि सोनेरी कलरचा वापर केलेला आहे. आणि हा हॉल आहे मंदिराच्या तीन गाभाऱ्याच्या समोरचा जो हॉल आहे तो मी तुम्हाला दाखवते. किती मोठा हॉल आहे आणि छान असं मंदिर आहे आतमधून पण. आणि हे इथे भिंतींवरती कोरलेले असे चित्र आहेत श्रीकृष्णाचे. तर खूप सुंदर प्रसन्न असं वाटणारं मंदिर आहे. तर तुम्ही एकदा ह्या मंदिराला नक्की भेट द्या. तर आता आपण बाहेरचा एरिया काय आहे तो बघूया. पण
उभे पण कर, उभे पण कर शॉर्टसाठी.
आता इथून पलीकडच्या साईडने आपल्याला बाहेर पडायचं आहे. जिथून आपण एंट्री केली तिथल्या त्या दरवाजाच्या समोरचा जो दृश्य होतं तसंच एक्झिटच्या समोरचं दृश्य आहे. इथे तुम्ही बघाल की असेच मनोरे पलीकडच्या साईडला पण होते. आणि हे भव्य मंदिर जे आहे ते डोंगरांच्या कुशीत वसलेलं आहे आणि निसर्गाच्या सानिध्यात आहे. तर तुम्ही एकदा ह्या मंदिराला नक्की भेट द्या. आता मी तुम्हाला मंदिराच्या समोरची हिरवळ दाखवते. खूप सुंदर असं गार्डन केलेलं आहे. इथे तुम्हाला एंट्री जी आहे ती आहे. आता पलीकडे तुम्ही बघाल की डोंगर रांगा दिसतात. तर हे जे मंदिर आहे ते खारघरला सेंट्रल पार्क आहे त्याच्याच समोर हे मंदिर आहे. तर नक्की भेट द्या ह्या मंदिराला.
मंदिराच्या पायऱ्या उतरल्यानंतर आपल्याला डाव्या साईडला काय आहे ते बघायचं आहे. तर त्याच्या आधी मी तुम्हाला इथे दाखवते, ही एक मूर्ती आहे आणि हे लिहिलेलं आहे की नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हे उद्घाटन झालेलं आहे पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसला. तर डाव्या साईडला गेल्यानंतर इथे प्रसादम सेंटर असं लिहिलेलं आहे, म्हणजे ह्या साईडला तुम्हाला खाण्याची सोय आहे. तुम्हाला इथे स्नॅक्स मिळेल, मिठाई मिळेल आणि अजून एक इथे गिफ्ट शॉप पण आहे आतमध्ये. म्हणजे श्रीकृष्णाच्या छोटे छोट्या मूर्त्या हव्या असतील किंवा श्रीकृष्णाच्या बद्दल जे काही गिफ्ट्स असतील ते तुम्हाला ह्या शॉपमध्ये भेटेल. आता आपण मंदिराच्या उजव्या साईडला जाऊया. जसं आपण मंदिराच्या डाव्या साईडने पायऱ्या उतरून खाली गेलेलो आहोत, तसंच आपल्याला आता उजव्या साईडने मंदिराच्या पायऱ्या उतरून खाली जायचं आहे. तर इथे मंदिराच्या खाली म्हणजे आपलं मंदिर जे आहे, इस्कॉन टेम्पल जे आहे ते फर्स्ट फ्लोअरला आहे आणि ग्राउंड फ्लोअरला असे छोटे छोटे रूम्स तयार केलेले आहेत. तर गेस्ट रूम सारखे रूम तयार केलेले आहेत आणि छोटे छोटे हॉल पण आहेत. तर ते हॉल कशासाठी आहेत ते त्यांनी मेन्शन नाही केले आहेत, पण हॉलचे नावं लिहिलेले आहेत. आणि इथे इथे समोर जे दिसते ते आपल्याला दिसते इस्कॉन म्युझियम, पण त्याचं काम जे आहे ते आत्ता चालू आहे अजून तरी. तर हिंदुजा फाउंडेशनचं इस्कॉन म्युझियम आहे. आणि पुढे सरळ चालत गेल्यानंतर जे प्रसादम सेंटर सेंटर आहे तर तिथे आपल्याला खाण्याचे पदार्थ मिळणार आहेत आणि एक गिफ्ट शॉप आहे. तर आपण पलीकडच्या साईडला जाऊया. ह्या साईडला काय आहे ते मी तुम्हाला दाखवते. अजून ह्या मंदिराचं काम जे आहे ते थोडं बाकी आहे. बाकी मंदिर खूप सुंदर आहे. मग मंदिर त्या व्यतिरिक्त अजून बाजूला बिल्डिंग आहेत, त्या पण मी तुम्हाला दाखवते किती उंच उंच बिल्डिंग आहेत. इथून आतमध्ये गेस्ट रूम असतील I think. आणि हे वरचा जो एरिया आहे तो गेस्ट रूम असेल एखाद वेळेस. आणि खालचे जे तुम्हाला दिसतात रूम्स तर ते रूम नाही आहेत, तर ते छोटे छोटे हॉल आहेत. तर ते हॉल कशासाठी आहेत ते पण मेन्शन केले नाही आहेत, पण कोणाच्या नावाचं हॉल आहे ते इथे लिहिलेलं आहे. आता पुढे जाऊन बघूया काय आहे. तर समोर आपल्याला बोर्ड दिसतंय वॉशरूमचा, तर तिकडे वॉशरूम असणार आहे. इथे पुढे जाऊन बघाल तर मंदिराची बिल्डिंग जी आहे ती वेगळी राहिलेली आहे आणि त्याच्या बाजूला अजून एक मोठी बिल्डिंग आहे. तर ते पण हॉटेल गेस्ट रूम सारखंच काहीतरी दिसते, त्या साईडला एंट्री नाही आहे. तर इथून आतमध्ये सरळ गेल्यानंतर वॉशरूम आहे आणि वेगवेगळ्या बिल्डिंग आहेत. मंदिराची बिल्डिंग वेगळी आणि ह्या बाजूची बिल्डिंग वेगळी. तर खूप जास्त खर्च केलेला आहे या इस्कॉन टेम्पलला. तर चला आता आपण पुढे जाऊया. पलीकडे गार्डन आहे, तिथे एंट्री मिळते का बघूया.
इथे ही फुलं आहेत, कसली फुलं आहेत हे तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा. आपण जाऊया वरच्या भागात, मंदिराच्या समोरच्या भागात, पण त्याच्या आधी इथे खाली झाडं लावलेली आहेत. मस्त वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत, फुलांची झाडं आहेत, शोची झाडं जास्त आहेत. खूप छान आणि मस्त थंडावा ह्या झाडांमुळे निर्माण झालेला आहे. खूप छान अशी झाडं दिसतात तुम्हाला. तर आता आपली मंदिराची इस्कॉन टेम्पलची सफर जी आहे ती संपलेली आहे. तर ह्या मंदिराची वैशिष्ट्ये काय आहेत, तर हे मंदिर खारघरमधील, नवी मुंबईतील आणि आशियातील सर्वात मोठे दुसऱ्या क्रमांकाचे मंदिर आहे. आणि हे मंदिर जे आहे ते बांधण्यासाठी बारा वर्ष लागली आणि नऊ एकरमध्ये पसरलेले हे मंदिर आहे. आणि ह्या मंदिराच्या बांधकामासाठी दोनशे कोटींचा खर्च आलेला आहे. आणि ह्या मंदिरात तीन हजार भाविक एकत्र बसू शकतात, इतका मोठा एरिया आहे. तर आजची इस्कॉन मंदिराची व्हिडिओ जी आहे ती तुम्हाला आवडली असेल अशी मी आशा करते. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि एकदा ह्या मंदिराला नक्की भेट द्या. खूप सुंदर असं मंदिर आहे, पण लक्षात ठेवा सोमवार ते शुक्रवार ह्यामध्येच या. आणि असंच भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान छान राहा आणि आमचे व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.
इकडे बघ.